हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये मऊ लुसलुशीत जाळीदार असा रवा केक तयार करणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, चाळून घेतलेलं होतं, 1 कप घेतलेला आहे रवा. सारख्या कपाने 1 कप दूध घ्यायचं आहे आणि रव्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या कपाने रवा घेतलेलं होतं त्याच कपाने 1 कप दूध घ्यायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, रव्यामध्ये घालून फेटून घ्यायचं आहे त्याला छान. इथे मी 250 ml दूध वापरलेलं होतं आणि 250 ml रवा. फेटून झाल्यानंतर याला झाकण लावून 10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. रवा छान फुलतो. तर 10 मिनिटे झालेली आहेत, पाहू शकता रवा छान फुललेला आहे, बॅटर घट्टसर झालेला आहे आधीपेक्षा. आता यामध्ये सारख्या कपाने अर्धा कप मैदा वापरायचा आहे, म्हणजे 125 ml मैदा घेतलेला आहे. यालासुद्धा छान फेटून घ्यायचं आहे मिश्रणामध्येच. प्रमाण आपल्याला एकाच कपाने मेजरमेंट करून घ्यायचं. तुम्ही एक वाटी सेट करून घेऊ शकता. 1 वाटी रवा, 1 वाटी दूध आणि अर्धा वाटी मैदा या प्रमाणामध्ये. छान एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. तर सारख्या प्रमाणामध्ये अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजेच 125 ml पिठी साखर, 1 चमचा व्हॅनिला इसेन्स वापरलेला आहे आणि 1 मोठा चमचा खाण्याचं तेल वापरायचं आहे. इथे मोहरीचं तेल वापरायचं नाही, जास्त सुगंध येतो त्यामुळे. आता हे सर्व व्यवस्थित एकदा फेटून घ्यायचं आहे छान. व्हॅनिला इसेन्स नसेल तर इलायची फ्लेवरसुद्धा तुम्ही वापरू शकता, क्रश करून घालू शकता इलायची यामध्ये. व्यवस्थित असं बॅटर फेटून घ्यायचं आहे, छान सिल्की बॅटर तयार होतो. पाहू शकता इथे बॅटरचं टेक्स्चर एकदम बदलायला लागलेलं आहे. या प्रमाणात जर बनवलं तर केक एकदम फिनिशिंगमध्ये तयार होईल, एकदम स्पॉन्ज तयार होणार आहे तुमचं. यामध्ये थोडं चुटकीभर मीठ घालायचं आणि यालासुद्धा छान फेटून घ्यायचं बॅटरमध्येच. बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने रिबन कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता याला 2 मिनिटे साईडला ठेवायचं. आता एक ते केक टीन घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं एक भांडं घेऊ शकता, जर्मनी भांडं घ्यायचं आहे. जर स्टीलचं भांडं घेतलं तर केक करपू शकतो. आणि याला सर्व साईडने एकसारखं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तेलाने ग्रीस झाल्यानंतर यामध्ये मैदा घालून सर्व साईडने कोट करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे केक पटकन निघत असतो, चिकटून बसत नाही. तर एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. तयार झालेल्या बॅटरमध्ये 1 सॅचेस इनो वापरायचं आहे. तुम्ही इथे 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरलं तरीही चालेल, पण मी इथे इनो वापरते आहे. यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण बॅटरला इनो लागेल अशा पद्धतीने एकजीव करायचं आणि इनो टाकल्यानंतर जास्त वेळ पीठ बाहेर ठेवायचं नाही.
सर्व बॅटर एकाच डायरेक्शनने मिक्स झाल्यानंतर याला केक मोल्डमध्ये टाकायचं आणि याला टॅप करायचं आहे 2 ते 3दा आणि वरून गार्निशिंग करायचं आहे. मी ते ड्रायफ्रूट्स घेतलेलं आहे, त्यामध्ये बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. दिसायलाही छान दिसेल आणि खूप हेल्दी होईल आपला केक. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते इथे वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार, नाही वापरलं तरीही चालेल. आता केक बेक होण्यासाठी तयार झालेला आहे. एक पातेला घेतलेला होता, त्याला 5 ते 10 मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि अलगदपणे केक टीन ठेवून वरून झाकण लावून याला बेक करून घ्यायचं आहे. तर मी इथे टोटली 35 मिनिटे केक बेक करून घेतलं. 35 मिनिटाच्या अगोदर आपल्याला खोलून बघायचं नाही आहे. 35 मिनिट झालेलं आहे. आता आपण खोलून बघूया, चेक करूयात केक शिजलेला आहे काही. तर सुरी टाकून बघूया. सुरी एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे केक छान बेक झालं. आता याला अलगदपणे काढून घ्यायचं. तर याला 10 मिनिटे थंड व्हायसाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतर डिमोल्ड करून घ्यायचं. तर पाहू शकता 10 मिनिटानंतर पाहूयात आपण. अगोदर याच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. तर सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कडा काढून घ्यायच्या. तर हा केक तयार करण्यासाठी मी इथे 1 कप रवा, 1 कप दूध घेतलेलं होतं. सारख्या कपाने अर्धा कप मैदा, अर्धा कप पिठी साखर घेतलेली होती. जर ml मध्ये जर मोजलं तर 250 ml रवा होता, 250 ml दूध, 125 ml मैदा आणि 125 ml साखर घेतलेली होती. यावरती एक प्लेट उलटी ठेवायची आणि वरून टॅप करायचं. खूप छान असं जाळीदार केक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता डब्यालासुद्धा काहीही चिकटलेलं नाही. आपण छान तेलाने ग्रीस आणि पिठाने कोट केलेलं होतं त्यामुळे. आणि स्पॉन्ज किती मस्त आलेला आहे पाहू शकता. कोणत्याही प्रकारचं अवन किंवा अंडा वापरलेला नाही. मी इथे इनो वापरून छान असं केक तयार झालं, एकदम बेकरीसारखं. पाहू शकता स्पॉन्ज किती झालेला आहे, मस्त जाडी आलेली आहे. आता आपण याला कट करून बघूयात आतमधून टेक्स्चर कसं झालेलं आहे ते. तर पाहू शकता मस्त अशी जाडी आलेली आहे, खूप छान आत अंदरपर्यंत छान शिजलेला आहे केक, एकदम स्पॉन्ज जाळीदार झालेला आहे. ही केक तयार करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.